जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मालवण शहर, ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे. सुंदर असं नैसर्गिक साधन संपत्तीने असा नटलेला माझा मालवण शहर. आज राजकोट, आपले छत्रपती शिवरायांचा राजकोट किल्ला असू देत, रॉक गार्डन असू देत, मेढ्यातलं सोन्याचं मंदिर असू देत, आज वादळी सदृश्य परिस्थिती असल्यामुळे प्रशासनाने एक 2-3 दिवस किल्ला सर्व्हिस बंद ठेवली आहे. तर त्या अनुषंगाने आलेला पर्यटक, सुट्टीचा हंगाम चालू आहे, दिवाळीचा हंगाम चालू आहे, आलेला पर्यटक हा राजकोट किल्ला आणि रॉक गार्डन कडे बऱ्यापैकी वळला. हे आपल्याकडे सोबत असणारे हे स्थानिक व्यापारी, ज्यांनी आता आमच्या कानावर एक घटना घातली की रॉक गार्डन काळोखात आहे कालपासून. तर आज असं ऐकण्यात आलं की आजपासून रॉक गार्डन बंद करण्यात येणार आहे. तर स्थानिक व्यापाऱ्यांचा विचार करता आम्ही एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या न्यायासाठी इथे मालवण नगर परिषदेकडे आम्ही समस्त व्यापारी वर्ग आणि आम्ही लोकप्रतिनिधी इथे जमलेलो आहोत. तर तात्काळ मालवण नगर परिषदेने बाहेर बोर्ड न लावता बंदचा, तात्काळ त्याचं काय तांत्रिक बिघाड आहे तो तात्काळ आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून रॉक गार्डन खुलं करावं, जेणेकरून आलेला पर्यटक हा निदान समुद्रमार्गे किल्ल्यापर्यंत पोहोचता येत नाहीये, कारण वादळ सदृश परिस्थिती आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. त्याला ऑप्शन म्हणून निदान राजकोट किल्ला असेल, रॉक गार्डन असेल, इतर आपले पर्यटन स्थळं फिरताना त्यांना कुठला त्रास होता नये, हीच आमची एक अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळे जमलो इथे. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.